प्रथमानुवाके आद्ये अनुष्टुभौ तत एका एका।
आपण बघत असाल तर एक चांगला योग आहे. त्रयोदशी आहे, प्रदोष आहे, त्या दिवशी शिवरात्र आहे आणि वारुणी योग आहे. अशा प्रकार आम्ही हा एकशे एकावन्न ब्राह्मण ब्राह्मणांच्या सहकार्यानं कार्यक्रम करण्याचं ठरवलं होतं.
ब्रह्मदेव मंदिर म्हणून आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर.
नमस्कार मंडळी, मी Guru Patade Life Style Konkan या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा मनापासून स्वागत. तर आज मी येले ब्रह्मदेव मंदिर कोर्ले या ठिकाणी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आज या मंदिरात Maharudra Japabhushekh अनुष्ठान ह्यो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमात जवळजवळ दीडशे ते दोनशे ब्राह्मण सहभागी होणार आहेत. तर आपण जाणून घेऊया ह्या कार्यक्रमाबद्दल, ह्यो कार्यक्रम कसो हा काय हा. जास्त उशीर न करता आपण डायरेक्ट व्हिडिओ सुरुवातच करूया. चला.
नमः। ॐ सद्यो
नमस्कार, मी नितीन करंदीकर कोरले आणि माझ्याबरोबर आहेत माझे सहकारी विश्वनाथजी खानविलकर, जे गावचे सरपंच आहेत आणि गावचे गाव गावप्रमुख आहेत. आज आम्ही सत्तावीस मार्चला या ठिकाणी जो कार्यक्रम घेतोय तो Maharudra जपाभिषेकाचा कार्यक्रम आहे. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये आमच्याकडे Maharudra असतो, पण यावर्षी सत्तावीस मार्चला एक आपण बघत असाल तर एक चांगला योग आहे. त्रयोदशी आहे, प्रदोष आहे, त्या दिवशी शिवरात्र आहे आणि वारुणी योग आहे. अशा प्रकारचा योग हा पहिल्यांदाच येतो आहे आणि म्हणूनच या योग मुहूर्तावर आपलं वेदविद्या संवर्धन ब्राह्मण मंडळ देवगड आणि कोरले ग्रामस्थ आणि ब्रह्मदेव देवालय ट्रस्ट यांच्या वतीनं आम्ही आज ह्या Maharudra जपाभिषेकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आम्ही हा एकशे एकावन्न ब्राह्मण ब्राह्मणांच्या सहकार्यानं कार्यक्रम करण्याचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आम्ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं आवाहन केलं होतं, परंतु आमच्या आव्हानाला इतका चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला की आज आपण बघत असाल की कमीत कमी दोनशे एकवीस ब्राह्मण आज या ठिकाणी आपलं रुद्रपठण या ठिकाणी करतायत आणि अतिशय चांगला असा सोहळा या ठिकाणी सुरू आहे. ही जी दोन देवस्थाने आहेत म्हणजे श्री जुगाई देवी मंदिर आणि ब्रह्मदेव मंदिर, ही आमची दोन्ही गावराहाटीची मंदिरं आहेत, दोन्ही गावची मंदिरं आहेत. आणि आज या जुगाई देवीची पालखी ब्रह्मदेव मंदिरामध्ये त्याच्या भेटीसाठी आलेली आहे आणि या संपूर्ण सोहळ्याचा आनंद इथले दशक्रोशीतली सगळी मंडळी आज घेत आहेत. सहा साडेसहा वाजता हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर आरती आणि महाप्रसाद सुरू होईल आणि साधारण रात्री नऊ वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू असेल. धन्यवाद.
नमः। ॐ भूर्भुवः स्वः। ॐ वं आनो नियद्विश्यतिनि विरध्वरपुसहस्रिणि विरुपयामि यद्या वायो अस्मिन् हविष्मानयस्म यूयं पात स्वस्तिभिः सदा नः। वं नासिकास्थाने वायवे नमः। ॐ भूर्भुवः स्वः। ॐ ह्रीं वयगुतो मौढते तव मनस्तनूषु विप्रतः प्रजावन्तो अशीमहि ते मृदिस्थाने सोमाय नमः। ॐ भूर्भुवः स्वः। ॐ ह्रूं तमेषामग्नगतस्वस्तिं
यथा वेद।
मी सरपंच कोर्ले गावाचा गाव प्रमुखसुद्धा आहे. त्याचप्रमाणे आज आत्ताच आपल्या करंदेकर यांनी आपल्याला बरीचशी संपूर्ण माहिती आपल्याला दिली. परंतु आज आपल्या कोर्ले गावाचा एक आपण जर विचार केला तर आपला एक छोटासा असं गाव आहे, पण या छोट्याशा गावामध्ये एक हे मोठं एक मंदिर ब्रह्मदेव मंदिर म्हणून आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर असं हे प्रसिद्ध आहे. आणि हे महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर प्रसिद्ध असल्यामुळे बरेचसे आपले देवगड तालुक्यातील ब्राह्मण सा- मंडळी यांनीसुद्धा आम्हाला एक मोठा एक त्यांनी प्रतिसाद दिला. आमचे उदय बापट देवगडचे, मला वाटतं मंडळाचे अध्यक्ष आहेत ते, आणि त्यांनी आमच्या कोर्ले गावाशी संपर्क साधून त्यांनी हे मोठं एक Maharudra करावा अशी त्यांनी आम्हाला कोर्ले गावातील मंडळींना त्यांनी आम्हाला विनंती केली. आणि त्यांच्या विनंतीला खरोखर आमच्या कोर्ले गावातील ग्रामस्थांनी चांगला एक प्र प्रतिसाद दिला आणि प्रतिसाद देऊन त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित आमचा झाला. आणि आता हे कार्यक्रम बरेचसे आता आपले दोन दोनशे ते अडीचशे ब्राह्मण या ठिकाणी आता पटणला बसलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आलेली मंडळी ब्राह्मण समाज हे आज त्यांचे मंडळी घरचे असेल किंवा बाहेरचे असेल, अशी जर आपण विचार केला तर आज जवळजवळ पाचशे मंडळी जवळ ब्राह्मण समाजच आहे. आणि आता ही गोर कोर्ले, धालवली, पोंभुर्ले पंचक्रोशीतून आलेल्या संपूर्ण मंडळी या ठिकाणी आज उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आम्ही एक कार्यक्रम आम्ही असं एक आखलेला, आम्ही गावातील सर्व मंडळीने एक असं की प्रत्येक गावातील प्रमुख, गाव प्रमुख किंवा वचनदार ह्या लोकांचं एक शाल श्रीफळ देऊन त्यांचं आपण कोर्ले गावाच्या वतीने त्यांचं एक स्वागत करावं असंही आम्ही एक ह्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि असाच हे कार्यक्रम ब्राह्मण मंडळीने आम्हाला जो आज प्रतिसाद दिला आहे असाच पुढे त्यांच्याकडून राहावा आणि असाच कार्यक्रम होत राहावेत, हे ब्रह्मदेवाने करून घ्यावेत असे आमची आमची सर्वांच्या ह्याने विनंती आहे. आणि ह्या ठिकाणी मी दोन शब्द एक सांगितले.
हा कार्यक्रम म्हणजे पहिल्यांदाच होतोय की कसं काय?
हा कार्यक्रम आमचा श्रावण महिन्यामध्ये Maharudra हे आमचं असतं, दोन दिवसाचं Maharudra असतं, Maharudra लघुद्र.
हां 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 ओके.
आणि हे कार्यक्रम आजचा जो कार्यक्रम आहे हा आम्ही पहिल्यांदाच कार्यक्रम केलेला आहे.
काही ब्राह्मणांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर असल्यामुळे आपण सर्वांनी ह्या ठिकाणी एक मोठं Maharudra करावं अशी त्यांनी ते एक आमच्या कोर्ले ग्रामस्थांजवळ त्यांनी ते विषय मांडला आणि तो विषय धरून मग आम्ही सर्वांनी त्याला प्रतिसाद दिला.
हो. ह्या मंदिराची स्थापना कशी काय झाली?
ह्या मंदिराची स्थापना आपण जर म्हटले तर ही आम्ही ही सांगू शकणार नाही, कारण काय परंपरा किंवा आज जुनी बरेच पूर्वीचं हे मंदिर आहे.
हां, पूर्वी पास हो हो.
त्यावेळेला एक छोटंसं मंदिर होतं. हे पूर्वज सांगत जसे आले तशा तशा पद्धती आता हे नवीन याच्यात हे आता मंदिर आपलं आमच्या कारकिर्दी आता ह्याचं कौलाचं मंदिर होतं, आता आपलं स्लॅबचं मंदिर झालं आहे. आता डागडुजी ही पुढे आता हे नवीन पिढीत आता ही वाढत चाललेली आहे त्या मंदिराची. पण जुनं मंदिर एकदम आहे.
मग अशी भारतात किती मंदिरं असतील ब्रह्मदेवाची?
भारतात अशी दोन मंदिरे आहेत. हे आपलं को कोर्ले महाराष्ट्रामध्ये इथे आता हे कोर्ल्यामध्ये एक आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये,
दुसरं हां, आणि दुसरं
राजस्थान पुष्कर.
आणि पुष्करमध्ये एक मंदिर आहे राजस्थानमध्ये.
राजस्थान.
अशी ही दोन मंदिरं आपल्या देशामध्ये आहेत.
दोनशेच्या बाहेर संख्या गेलेली आहे. मन्यसूक्त आणि शिवकवचाचा जप करायचं असं मनात होतं, मात्र इथे जागा स्वतंत्र नसल्यामुळे एकीकडे रुद्रमाईकवर चालू असताना मन्यसूक्त आणि शिवकवचाला एकाग्रचित्त होणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी रुद्रच म्हणूया. अकरा आवर्तनं अकरा आवर्तनं झाल्याच्या नंतर एक आवृत्ती मन्यसूक्ताची आणि एक शिवकवचाची करूया. सर्वांना एक विनंती आहे, मोबाईल सगळ्यांनी बाजूला ठेवलेला आहेतच, कोणी बरोबर घेतला असेल तर तो पिशवीतच ठेवावा, बंद अवस्थेमध्ये ठेवावा. आणि इथे ब्रह्मदेवाने सीसीटीव्ही लावलेले आहे हे लक्षात ठेवावं आणि कोणीही आपसात बोलू नये, फक्त रुद्र रुद्राचा आवर्तनाचा जप करावा, आपसात कोणीही बोलू नये, इतर काही खाणाखुणा करू नये. आणि सर्वांनी सगळ्यांबरोबर आवाज जुळवून सगळी आवर्तनं सगळ्यांनी म्हणायची आहे. सुरुवातीला रुद्रस्य ऋषिछंदस्य म्हणूया आणि मग रुद्राला सुरुवात करूया.
एक मिनिट. हॅलो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री ब्रह्मदेव महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री ब्रह्मदेव महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज ब्रह्मदेव महाराज की. धन्यवाद.
भगवान् कौशिकस्य अग्निः अश्वानुवाके प्रथमस्य कुलः द्वितीयस्य स्कन्दः तृतीयोर्माण्डव्यः तत एकस्य देवराट् तत एकस्य भगवान् तत एकस्य अग्निः तत एकस्य भगवान् तत एकस्य विराजः तत एकस्य पुलस्तः आनन्दः तत एकादशानुवाके आद्यानां पितॄणां वासा।
आत्मादेव प्रथमानुवाके आद्यस्य रुद्रः तत एकस्य शम्भुः तत एकस्य स्कन्दात्मारुद्रः ततो द्वयो रुद्रः तत एकस्य शम्भुः ततो द्वयो आदित्यात्मारुद्रः तत एकस्य शम्भुः ततस्तिसॄणां रुद्रः ततस्तिसॄणां भगवान् ततो द्वितीयानुवाकयोर्रुद्रः चतुर्थपञ्चमषष्ठानुवाकानां शम्भुः प्रथमानुवाकस्य रुद्रः प्रथमानुवाकस्य नमो भगवते भगवान् अवशिष्टस्य रुद्रः प्रथमानुवाके चतुर्णां रुद्रः तत एकस्य नन्दीश्वरात्मा रुद्रः तत एकस्य भगवान् तत एकस्य शम्भुः तत एकस्य रुद्रः तत एकस्य भगवान् ततो द्वयो शम्भुः ततो अवशिष्टानां रुद्र इति देवताः। प्रथमानुवाके आद्ये अनुष्टुभौ तत एक एका स्वराडनुष्टुप अनुष्टुप तत एकानुष्टुप तत एकास्ता पङ्क्तिः तत एका षट्पदा जगति ततः सप्तानुष्टुपः ततो अष्टानुवाक यजुंषि तत एका प्रस्थानपङ्क्तिः पञ्चपदा पङ्क्तिः द्वादश तिस्रो जगति अन्तः ततस्तिस्रो ततस्तिस्रस्त्रिष्टुभः ततः पञ्च एक महाभवति वा ततो द्वादश अनुष्टुप यजूंषि ततस्तिस्रो नुष्टुभः तत एकस्य यजुरिति छन्दांसि अथ चमकानाम् अग्निकाण्डर्षि आद्याग्ना वैष्णवी गायत्री शिष्टानां वाजादयोन्नादिविशेषा देवताः यजुश्छन्दः भवा।
ततस्त्रीणि यजूंषि देव प्रीत्यर्थे महारुद्रजपाभिषेके विनियोगः। हरि ओम।
मनुष्येभ्यः सम्मा देवा अवन्तु शोभायै पितरो नुमदन्तु। नमो रुद्रेभ्यः। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमस्ते रुद्रमन्यवपुरोदयितवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। या ते शिवतमा शिवं बभूव ते तनुः। शिवाय भव्याय
.
ये चेमाङ्गरुद्रा पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरा गण्यानां पतये नमो नमः विभ्यो जिगा।
काही माझे जे बरोबर सहकारी जे आमचे काम करणारे लोक आहेत, जसे आम्ही वचनदार आहोत तसे आमच्या जोडीलासुद्धा अजून वचनदार आहेत. आमचे राजसत्तेचे जर विचार केला आमचे देसाई आहेत, आमच्याबरोबर आत्ता काम करणारे आमचे मगाम म्हणून आहेत, आमचे खानविलकर कंपनी सगळी, मी खानविलकरच आहे पण आमचेच भाऊ जे चालवतात आमच्याबरोबर, हे सगळे मंडळी ह्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक कार्यक्रमाला त्यांचा सहभाग असतो आणि ते आज सगळं ही गोष्टी करताना सगळे देवस्थानाच्या प्रत्येक वेळेला ते उपस्थित अगदी राहून अगदी आपलं हे कार्यक्रम पार पाडणं हीच त्यांची आपली सर्वांची जबाबदारी आणि सर्व गावातील मंडळींना घेऊन आपण हे कार्यक्रम पार पाडतो. त्याचप्रमाणे आज जर विचार केला तर आज आमच्या एवढ्याशा छोट्याशा गावामध्ये बरेचसे भरपूर मंदिर आहेत. गाव छोटंसं आहे, सहाशे सातशे लोकवस्तीचं गाव आहे, पण मंदिरं एवढी आहेत. ब्रह्मदेव मंदिर, जुगाई मंदिर, रामेश्वर मंदिर, सोमेश्वर मंदिर, भावकाई मंदिर, कालभैरव मंदिर, अंतेश्वर मंदिर, दत्ताचं मंदिर, विष्णूचं मंदिर, विठलादेवीचं मंदिर, अशी ही एवढी अनेक मंदिरं आहेत.
म्हणजे भरपूर.
आणि अजून इतर ग्रामदेवता अजून बरीचशी आहेत. म्हणजे ह्या ब्रह्मदेव जुगाई यांच्या जोडीची जी ग्रामदेवता आहेत आणि ज्यांना आम्ही हाक मारतो, ज्यांना आम्ही नारळफळ ठेवतो आणि त्या राटीप्रमाणे आम्ही हे काम करतो. धन्यवाद.
हे जे ब्रह्मदेव मंदिर आहे, हे ब्रह्मदेव मंदिर आमचं क वर्गमध्ये, क वर्ग पर्यटनमध्ये मंदिर आलेलं आहे. आणि आमच्या सगळ्या गावकऱ्यांची अशी मनीषा आहे की जसा इतर पर्यटन स्थळांचा विकास होतो तशा प्रकारचा विकास आमचा व्हावा इथल्या मंदिरांचा, पण इथला विकास हे धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून व्हावा. त्यासाठी आमच्या आमच्याकडे एक दोन प्रोजेक्ट आहेत. आम्ही इथं एक नक्षत्रवन नावाचा प्रोजेक्ट करतोय की आपली सत्तावीस राशी आणि त्यांची नक्षत्र ही कशी आहेत आणि त्या प्रत्येक राशीचे कसे कसे आराध्य वृक्ष आहेत त्यांची एक रचना आम्ही करतोय. असा एक नक्षत्रवनचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी करतोय. त्याच नं त्याबरोबरच अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. संपूर्ण डोंगरामध्ये हे ब्रह्मदेवाचं स्थान आहे.
तर या ठिकाणी एक ध्यान मंदिर व्हावं की जिथं येऊन आपल्याला अतिशय शांती आणि मुक्ती मिळेल अशा प्रकारचं एक ध्यान मंदिर इथं करण्याचा आमचा मानस आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही हे सगळे जे आमचे प्रोजेक्टेड आहेत हे सगळे आमचे जे पालकमंत्री आहेत नितेशजी राणे यांच्याकडे हे सगळे प्रोजेक्ट आम्ही दिलेले आहेत आणि आम्हाला नक्की विश्वास आहे की या पुढच्या काळामध्ये नक्की आमचे सगळे जे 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 प्रोजेक्ट आहेत त्यांना ते नक्की सहकार्य करतील आणि इथे तुम्हाला एक चांगलं धार्मिक पर्यटन स्थळ आगामी काळात पाहायला मिळेल अशी आम्हाला नक्की खात्री आहे. धन्यवाद.